नमस्कार भावांनो बहिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? काय चाललंय तुमचं? पहा आपले काम झाले आता सकाळचे. पहा आता काय याचे पप्पा आले नाही अजून. चला म्हणलं एखादा हेडो काढावा आता. गरमट वातावरण आहे इकडं, लय लय गरमी व्हायला लागली इकडं. आपल्या इकडं कसं वातावरण आहे भावांनो बहिणींनो, थंड आहे का गरमीच होती तिकडं? पण इकडं लय गरमी व्हायला लागली भावांनो बहिणींनो, गरमट वातावरण आहे सुरतचं. येईन म्हणलं पाऊस, पण काय पाऊस पाणी आला नाही इकडं. इकडं काय यावर्षी पाऊस झाला नाही जास्त, कधी मधीच येऊ लागला. लय गरमट वातावरण आहे आता सध्या. वातावरणच तसं झालं इकडचं गरमट. येरी पण इकडचं वातावरण गरमटच आहे. लय गरमी होती इकडं, लयच गरमी आहे लगे, जीवाच्या वरी गरमी आहे लगे, गरमीचं वातावरण आहे. आपल्या इकडं पण लय ऊन पडत असन. आता सोयाबीनचं सीझन आहे भावांनो बहिणींनो, तर आपल्या इकडं आता सोयाबीन काढणे इथं काढायच्या टायमाला लय हे असते अख्खं. आता लयच गरम्या असत्या सोयाबीन हे काढायला. शेतीतले कामं करायला तर लय गरमी होती. ऊन पण लय पडतंय आपल्या गावाकड. इकडं तरी सगळे घरानं राहते, ऊन पडलं पण तर जास्त आठवत नाही आपल्या वावराकडं. आता वावरातले कामं करावं लागते, त्याच्यामुळं मग आता सोयाबीन काढणे. माय बाबाची काय सोयाबीन काढली नाही, आता काढावं लागन. आता काढायला आलीच आहे, आता द्यावा लागन उधडी आता सोयाबीन. आता द्यायची तयारीच आहे माय बाबाची आता सोयाबीन उधडी. पावसा पाण्याची मग काढून घेतली जाय तिकडं. काढायचीच म्हणे आता बाबा सोयाबीन. कोणाकोणाच्या झाल्या काढणं, कोणाच्या राहिल्या काय माहिती आता. आमची राहिली माय बाबाची, आता काढायला आलीच आहे सोयाबीन बाबाची पण. काढावं लागन बाबा म्हणे, द्यावं लागन उधडी कोणाला. इकडं तर काय टेन्शन नाहीत. इकडं जास्त केळी असत्यात आणि नारळाचे झाडं, बाकी काय पीक नसतंय. हे सुरतचे लोक काय जास्त पीक पाणी काढत नाही आपल्या गावाकडच्या वाणी. जास्त केळीच असते भावांनो बहिणींनो इकडं लावेल लोकांना. चिक्कूचे झाडं लावेल असते, केळी असंच आहे इकडं, बाकी काय नाही होत इकडं. लावेल असला तर पालक हे लावतेत हे लोक, आणि जास्त ऊस लावतेत. ऊसाचे वावरं लय सुरतलं, नारळाचे झाडं, ऊसाचे वावरं आणि चिक्कूचे झाडं. बाकी इकडं काही दिसणार नाही तुम्हाला, जास्त नारळाचे झाडं दिसतील आणि केळी गिळी दिसत्यात. इकडे लोक पीक काय नाही काढत, एवढंच पीक काढतात. चिक्कूचे झाडं लावेल असते त्या लोकांनं, केळी लावेल असतात आपण आपल्या वावरायनं, बाकी काय लावेल नसतं यायनं.
चहा पाणी राहिले अजून आता पाहावा लागन याचे पप्पा आल्यावर काय नाश्ता पाणी करायचं आहे तर. मै चहा झाली, मी लवकर आवरत असते चहा पाणी. लवकर चहा घेतला तर दिवस चांगला जातोय, नाहीतर दिवस चांगला जात नाही भावांनो बहिणींनो. आपल्याला लवकर चहा पाण्याची सवय. आंघोळ गिंघोळ सगळं झालं, कपडे गिपडे धुतले, घरातले कामं झाले. आता आता स्वयंपाक राहिलाय. आता याच्या पप्पाचा आवरून देईन मग आल्यावर नाश्ता पाणी, आणि नंतर का मग चाललंच हे आपलं घरचं. हरसू गेलाय शाळेत, आता सात वाजताच जातोय तो, लवकरच आवरून द्यावं लागतंय त्याचं, लय लवकर आवरून द्यावं लागतंय भावांनो बहिणींनो. मग कामं लवकरच होते, साडेपाच वाजता उठते मी तर. आपल्या इकडं मस्त टाईम आहे, लेकरं साडेदहा वाजता जातेत, साडेचार वाजता घरी यायचं. इकडं लय लवकर लेकरायला पळावं लागतंय, झोपा होत नाही लेकराच्या, लेकरायला उठावं लागतंय साडेपाच वाजता. आणि एक तर एक गरमी लय इकडं, गरमट वातावरण आहे, लय गरमी व्हायला लागली आता इकडं. आता हिवाळ्यात राहीन थंड वातावरण. आता झालं, आता थोड्या दिवस राहिले मग नाही एवढी गरमी होणार. यावर्षी पावसाळा म्हणून पण वाटला नाही, नाहीतर मग इकडं लय पाणी भरतंय लगे. फुल चालती तापी नदी तर गावात पाणी शिरतंय लगे, आधीच सांगतेत ते लोक. मग डॅमचं पाणी जर तापी नदीत सोडलं लय गरमी होती इकडं. आता लय गरमी आहे, नाहीतर तवा तर लगे असं गावात पाणी सोडते तर आधीच लगे टी व्हीवर याच्यावर समाचार देतात ते लोक सगळे, आपण आपल्या हुशारीत राहा म्हणून. ह्या वर्षी काय पावसाचं टेन्शन नव्हतं इकडं. पावसाळ्यात इकडं वरीच रूम असली चालती, टेन्शन राहत नाही. लय ती टेन्शन राहतं इकडं पावसा पाण्याचं. ह्या वर्षी काय पाऊस पाणी नाही झाला इकडं जास्त. मधात चालू होतं थोडं झडगं, तवा थंड वातावरण होतं. आता लय गरमट आहे पा, कसा घाम यायला लागलाय, लय घाम येतोय बापा. गरमी का गरमी आहे. याच्या पप्पाला पण तसंच कंपनीत गरमी होती, लय गरमी आहे त्याच्या कंपनीत. खिडक्या गिडक्या काहीच नाहीत कंपनीत, तर जास्त गरमी होती त्याला. ते म्हणे लय गरमी होती म्हणे, हवा यायला बाहेर जा हेच नाही लगे बाहेरची, आतमध्ये हवाच यायला हे नाही त्याच्या याच्यात कंपनीत. लय गरमी होती, खिडक्या गिडक्या काय नाही. इथं तरी या रूमाला खिडक्या गिडक्या सगळं आहे, एवढी काय हवा नाही येते इकडं, थोडी थोडी येती. आपल्या गावाकडच्या आणि हवा नाही येत लय, थोडी अशी वर इथं जास्त असे दाट घरं असल्यामुळं बिल्डिंगी बिल्डिंगी, तर इकडं काय मग जास्त हवा येतच नाही रूमात लगे, अशी गरमी गरमीच राहते लगे असे. किती जर दरवाजे उघडे असले तर हवा येणारच नाही. इकडचं वातावरण तसं आहे. ज्याला सवय झाली त्याला काय नाही वाटत. आपल्या गावाकडच्याला नाही राहू वाटत. माय बाबाला तर इकडं राहूच वाटत नाही. आले तर एक दिवस राहतेत. माय बाबा म्हणतात बापा इकडं लय गरमट वातावरण आहे. कूलर गिलर लावलं तरी पण एवढं काय थंड राहत नाही आपल्या इकडच्या. आणि कंपन्या चालू राहत्यात ना इकडं लगे. साड्याचे इलं हे ते मोठ्या मोठ्याल्या कंपन्या आहेत. हिऱ्याच्या मशनरी बनत्यात. हिरे हे ते काही ना काही बनतंय ना इकडं. लय मशनरी चालत्यात, त्याच्यामुळं लय गरमी आहे ह्या गावात लगे. तरी पण आमच्या घराकडे इकडं नाही कंपन्या गिंपन्या, आम्ही लांब राहतो. जर मेन सिटीत राहिलं तर मग तिकडं तर लगे कंपन्या आणि हे तर लय रुमानं गरम्या होत्यात त्या लोकायला लय लगे. इकडं तरी काय नाही लगे. साड्याचे इलं बिलं साड्या बांधत्यात त्या कंपन्यांत, तर तिथं पण लय गरमी असती. डिझाईन हे बनवतात ती लोक तर लय गरमी असती. याच्या पप्पाच्या पण कंपनीत तशीच गरमी आहे. लागतेत ते भावांनो बहिणींनो खायला चांगले लागतात, मस्त लागतेत ते लगे खायला. गोळावळा पण बोरं गिरं आपल्या गावाकडं दिवाळीच्या टायमाला कोणा कोणाच्या बोरी पिकत्यात, पण आमची ना पिकत, सक्रातीच्या टायमाला पिकती लगे ती. तवरकता आम्ही काहीतरी आलं वाटतंय बाहेर विकायला, आवाज येतोय. गुजरातीच बोलतेत हे लोक सगळे सुरतचे. इकडं गुजराती आणि हिंदीच चालती जास्त. मराठी लोक आहेत जास्त, गुजरातीच आहेत. त्याला आपली मराठी भाषा समजत नाही भावांनो बहिणींनो. त्या लोकायला विकायला आले ते लोक. केळं आले विकायला, केळं आलेत भावांनो बहिणींनो दारावर विकायला. केळं लय येते. तुम्हाला नाही सांगलं का केळी येते इथं, केळीचे झाडं. तर इकडं काय केळं एवढे भाव नाही, सस्ते तिकडचे केळं. चिक्कू लय भारी येते भावांनो बहिणींनो इकडं. मोठा मोठाले चिक्कू येते. चिक्कूचंच गाव आहे हे. चिक्कू येते ह्या गावाला. चिक्कू काय भाव पण नाही चिक्कूला. पाडी लागलेले चिक्कू लय भारी लागते तिकडचे, लय मस्त लागतेत खायला लगे. इथले गोड चिक्कू आहेत भावांनो बहिणींनो हे. ह्या गावचे चिक्कू लय भारी आहे. मला सुरतची चिक्कू लय आवडते. मी याच्या पप्पाला म्हणत ला म्हणतच असते पाडी लागलेले चिक्कू आणायला गलो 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 राहतेत लगे. लय भारी चिक्कू येते. आणि आपल्या गावाकडचे चिक्कू एवढे भारी येत नाही आणि खायला पण एवढे भारी लागत नाहीत. आपल्या इकडचे चिक्कू लय भारी लागतात लगे असे. आपल्या इकडचे नाही भारी लागत, इकडचे चांगले लागतात, लय गोड असते. आमच्या हरसूल तर कोणचेच फळं आवडत नाही, डाळिंब नाही, केळं नाही, काहीच नाही. खाल्लं तर सफरचंद खातोय आणि कच्च इकडचे आल्लक जांब येते ते फळच असतेत लगे सफरचंदावानी, पण जांब म्हणते तिकडचे लोक.
एवढाले असते ते, हिरवेगार असते, पण आपल्या इकडं नाही ते फळ. ते खातंय ते आंबट गोड लागतंय ते फळ. आणि असं कापलं तर सफरचंदावानीच निघतंय, पण ते जाम म्हणते, पण जाम नाही भावांनो बहिणींनो, त्या फळाचं नाव आहे तसं. लय भारी लागते ते फळं खायला. आपल्याला लगे असं वाटतंय किती खावावं ते. मला लय आवडते आणि आमच्या हरसूला लय आवडते ते फळं. आल्लक आल्लक फळं आहेत इकडचे लगे. पहा किती घाम यायला लागला, लय घाम येऊ राहिलाय आता इकडं. वातावरण तसं आहे गरमट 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 वातावरण आहे. लय वातावरण बिघडेल इकडं गरमीचं. कुत्रे भुकायला लागलेत बाहेर. कुत्रे आहेत इकडं, लय कुत्रे येतात. आम्हाला काय टेन्शन नाही, आमची वरी रूम असल्यामुळं दार बंदच राहतोय, तर कुत्र्याचं कशाचं भेव नाही म्हणा इकडं. वरी काय कुत्रे गित्रे येत नाहीत, काय नाही इकडं टेन्शन नाही वरी रूम असल्यामुळं. आणि पाण्या पावसाची वरीच रूम बरी आहे, नाही तर मग लय पाणी भरतं या गावात. काय चाललंय भावांनो बहिणींनो नक्की सांगा कमेंटमध्ये. हेडो कसे वाटते ते सांगा भावांनो बहिणींनो, कसे वाटतेत कसे नाही तुम्हाला. लाईक करा भावांनो बहिणींनो, फॉलो करा. आणि कसे हेडो वाटते ते सांगा भावांनो बहिणींनो तुम्हाला. तुम्ही जर म्हणसाना असेच काढा ताई हेडो, तसेच काढा जाईन मी. आणि हेडो पहा जा भावांनो बहिणींनो, आणि लाईक शेअर करा भावांनो बहिणींनो. चला भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.